नमस्कार, मी विठ्ठल पवार, धारावी विधानसभा प्रमुख. आपणा सर्व मुंबईकरांना धन्यवाद देऊ इच्छितो की पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून दोन उमेदवार आपण निवडून दिल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या युबीटी तर्फे मी सर्व मतदारांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विशेष अभिनंदन करण्याचं कारण येणाऱ्या पुढच्या इलेक्शनच्या निवडणुकीत होणाऱ्या अठरा वर्षाच्या सर्व तरुण तरुणीला आवाहन करू इच्छितो की आपण आपली नोंदणी करावी, जेणेकरून भरघोस मतानं समोरचा उमेदवार निवडून येईल. आपला मतदाराचा हक्क बजावण्यासाठी आपण धारावी धारावीमध्ये नाही, सर्व मुंबईमध्ये मुंबईमध्ये सर्व शाखेमध्ये आपला फॉर्म आणि उपलब्ध आहे. नोंदणी नवीन करायची आणि जर आपण नोंदणी करून आपण जर मतदाराचा हक्क बजावला तर येणारे मतदार आपला मोठ्या प्रमाणात आपण मतदान वाढतील.
जय महाराष्ट्र. मी वसंत शिवराम नकाशे, माजी नगरसेवक, वार्ड क्रमांक एकशे शहाऐंशी, धारावी विधानसभा क्षेत्र. पूर्वी झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये धारावीकरांनी भरघोस मताधिक्य देऊन माननीय अनिल भाऊ देसाई यांना प्रचंड मतांनी निवडून आणलं. त्याबद्दल सर्व धारावीकर मतदार, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक शतशः आभार मानतो. त्याचप्रमाणे काल झालेल्या पदवीधर आणि शिक्षक मतदार संघाच्या निवडणुकीमध्ये धारावीतून भरघोस मतदान होऊन या ठिकाणी आपले उमेदवार सन्माननीय परब साहेब, सन्माननीय अभ्यंकर साहेब हे प्रचंड मताने विजयी झालेले आहेत. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व पदवीधर आणि शिक्षक मतदारांचं मनापासून धन्यवाद, शतशः आभार मानतो.
त्या पुढे जाऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला सर्व गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, उपशाखा समन्वयक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सर्व लोकांना आपल्याला पुढच्या इलेक्शनची तयारी करायची आहे आणि त्यासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपल्याला आदेश दिलेले आहेत की मतदार नोंदणी चालू झालेली आहे. ज्या मागच्या इलेक्शनमध्ये जे मतदार मतदानापासून वंचित राहिलेले आहेत, जे मतदान करू शकले नाहीत, कारण ज्यांची नावं त्या ठिकाणी वगळली गेली, ज्या लोकांची नावं मतदार यादीतून डिलीट झालेली आहेत, अशा मतदारांची नव्यानं नोंदणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अठरा वर्षे पूर्ण झालेले नवीन मतदार आहेत, त्यांचे सुद्धा नावं आपल्याला मतदार यादीत नोंदवून घ्यायची आहे. म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांना आपल्याला विनंती करावी लागेल की येणाऱ्या एक दहा दिवसामध्ये सर्व घराघरात जाऊन प्रत्येक आपल्या यादीमध्ये असणारे हजार बाराशे जे मतदार आहेत त्या दोन अडीचशे ते तीनशे घरामध्ये प्रत्येक घरामध्ये आपल्याला पोहोचायला लागेल आणि त्या घरामध्ये आपल्याला विचारणा करावी लागेल की बाबा आपण मतदान केलं का, तर त्यांच्या घरामध्ये कोणाचं मतदान झालं नाही, ज्यांचं मतदान झालं नाही म्हणजे त्यांचं नाव डिलीट झालेलं आहे किंवा त्यांचं नाव मतदार यादीतून वगळलं गेलं आहे, तर त्यांचा ताबडतोब त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरून घ्यायला लागेल. तसेच त्यांच्या घरामध्ये जे अठरा वर्षे वयोगटातील जी मुलं आहेत त्यांचे सुद्धा फॉर्म भरून घेऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदार कसे नोंदवता येतील याकडे आपल्याला संपूर्ण लक्ष केंद्रित करायला लागेल. त्यामुळं संपूर्ण धारावीकरांना मी विनंती करतो, तसेच पदाधिकाऱ्यांनाही विनंती करतो की आपल्याला येणाऱ्या पंचवीस तारीख पर्यंत, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत जास्तीत जास्त मतदार नोंदणी करून आपल्याला धारावीच्या मतदानाचा टक्का वाढवायचा, यासाठी आपल्याला संपूर्ण घरामध्ये जाऊन मतदान नोंदणी करावी लागेल. एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.